मी विचारलं. नाही. विश्वास ही काचेच्या वस्तूसारखी नाजूक बाब आहे. ती एकदा तुटली की तिचे असंख्य तुकडे होतात. विश्वासाचा अर्थ समजून घे. तुला अनपेक्षित म्हणायचं आहे की अविश्वसनीय, हे एकदा स्वतःला विचार. एखाद्या गोष्टीचा कधीही सखोल विचार केलेला नसताना अकस्मात ती गोष्ट समोर येते तेव्हा ती गोष्ट अनपेक्षित असते. तू रोहितवर विश्वास ठेवलास हे अगदी खरं, पण कशाबाबत? तो का एकनिष्ठ राहील याबाबत? तो कधीही तुला हेतुपूर्वक दुखावणार नाही याबाबत? तो विश्वास त्याने तोडला का? राधेच्या बोलण्यामुळे मी विचारात पडले. मला त्याचा निर्णय ऐकून धक्का बसला. म्हणून त्याने माझा विश्वास तोडला असं मी म्हणत होते का? तुम्ही म्हणत आहात ते खरं, पण त्याने विश्वास मोडला की नाही हा प्रश्न उद्भवत नाही. त्याने नातंच तोडलं. ते तुटलंय का? मलाही उत्तर देता आलं नाही. मी वेगळा मुद्दा काढला. त्याने माझा एक विश्वास निश्चितच तोडलाय. तो एक विचारी मुलगा आहे आणि वेळप्रसंगी समाजाविरुद्ध स्वतःला योग्य वाटणारी गोष्ट करू शकतो असं मला वाटायचं. तसा माझा विश्वासच होता तो मोडला. तो खरंच मोडला आहे का? काल त्याला त्याच्या संदेशाला वाचून तुला काय वाटलं? विश्वास पूर्णतः मोडला नसेलही, पण मला योग्य पद्धतीने माझा विचार मांडता येत नव्हता. निःसंशय त्याला धक्का लागला आहे आणि पुन्हा त्याच्याविषयी विचार करताना तुला त्या प्रसंगाची आठवण होईलच. श्रावणी, तू त्याच्याकडे परत जावं म्हणून मी तुझ्याशी बोलत नाही. मी तुला नाण्याच्या दोन्ही बाजू सांगितल्या. तू एका बाजूला उभी आहेस म्हणून मला दुसऱ्या बाजूला उभं राहून बोलावं लागतंय. त्यामुळे मी त्याची बाजू घेते असं तुला वाटू शकतं. तू तटस्थपणे विचार करायला लागलीस की मी सुद्धा तुझ्याप्रमाणे दोन्ही बाजूंच्या मध्यभागी येईन. हो, तुम्ही विश्वासानंतर संवादाचा उल्लेख केला ना? आम्ही 3 वर्ष सतत बोलतच होतो. जगातल्या बहुतांश गोष्टींबाबत आम्ही आमची मतं एकमेकांना सांगितली असतील. बहुतांश मतं समान होती. म्हणूनच आम्हाला कायम सोबत राहावंसं वाटत होतं. संवाद हा तुमच्या प्रेमाचा आत्मा होता असं दिसतं. ही खूप सुंदर गोष्ट आहे. संवादातून बहरणारं नातं काही वेगळंच असतं. राधा म्हणाली. संवाद हा तुमच्या प्रेमाचा आत्मा होता असं दिसतं. ही खूप सुंदर गोष्ट आहे. संवादातून बहरणारं नातं काही वेगळंच असतं. राधा म्हणाली. तो संवादही तुटला. 6 महिने आम्ही एकमेकांच्या संपर्कात नाही. 6 महिने आम्ही एकमेकांच्या संपर्कात नव्हतो. संपर्कात नसण्याचं दुःख माझ्याहून अधिक कोण समजू शकेल? कृष्ण वृंदावनातून मथुरेला गेला आणि पुढे परतलाच नाही. अगदी द्वारकेची उभारणी झाल्यावर त्याचा दूत मला शोधत आला. किती वर्ष आम्ही संपर्कात नव्हतो हे मला माहितीही नाही.